नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी शंभर कोटी रुपयांच्या घोटाळ्याप्रकरणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांमुळे अनिल देशमुख यांना एका वर्षापेक्षा जास्त तुरुंगात जावे लागले. तसेच अनिल देशमुख यांच्या विरोधात ईडीने कठोर कारवाई केली होती. काही महिन्यांपूर्वी अनिल देशमुख यांना जामीन मंजूर झाला. यावर अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेत मोठा गौप्यस्फोट केला. आपल्याला कोणकोणत्या परिस्थितीतून जावं लागलं, तसेच देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याशी समझोता करण्यासाठी माणूस पाठवला होता, असा मोठा दावा आणि गौप्यस्फोट अनिल देशमुख यांनी केला आहे. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की अनिल देशमुख हे सर्व कपोकल्पित गोष्टी बोलत आहेत. बरंच सत्य हे माझ्याजवळ आहे. योग्य वेळी मी ते बाहेर काढेन. आज अनिल देशमुख यांना निवडणुकीच्या निमित्ताने सनसनी पसरवायची आहे. मात्र ज्यावेळेस मी सत्य बाहेर काढेल त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल, त्यामुळे यावर जास्त काही मी बोलणार नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणखी पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की काळजी करू नका, योग्य वेळी मी सत्य बाहेर काढेलच. खरं म्हणजे शंभर कोटीची जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये अनिल देशमुख हे सरकारमध्ये होते. त्यांचं सरकार त्या ठिकाणी अस्तित्वात होतं. त्यांच्याच काळात तो फॉर्मचा आणि शंभर कोटीचा घोटाळा झाला. त्यानंतर त्यांनी मला काय निरोप पाठवले या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. काळजी करू नका, योग्य वेळी मी ते सत्य बाहेर काढेलच, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी अनिल देशमुख यांना दिलेला आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना मानसोपचार तज्ज्ञाची आवश्यकता आहे असे म्हटले आहे. शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबाबत देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी काल सुद्धा बोललो होतो की मोदीजी बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करू शकत नाहीत. त्यांनी वारंवार सांगितलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्याकरता आदर्शच आहेत. पण आताची स्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंचा तोल गेला आहे, त्यांच्यावर मानसिक परिणाम झालेला आहे, त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की तात्काळ त्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं पाहिजे, अशी खरमरीत टीका देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. छगन भुजबळ हे दुसऱ्या पक्षाचा प्रचार करतात या सुहास कांदे यांच्या आरोपावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की भुजबळ साहेब कधीच दुसऱ्या कोणाचा प्रचार करणार नाहीत. आमदार सुहास कांदे यांनी मंत्री छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करत असल्याचा गंभीर आरोप केला होता. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की भुजबळ साहेब कधी दुसऱ्या कोणाचा प्रचार करणार नाहीत. भुजबळ साहेब पूर्ण ताकदीने आणि शक्तीने महायुतीच्या पाठीशी आहेत. ते महायुतीचाच प्रचार करतील. अर्थात भुजबळ साहेबांमध्ये आणि सुहास कांदे यांच्यामध्ये काही मतभेद आहेत, ते आम्ही दूर करू, असेही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, नेमकं देवेंद्र फडणवीस, अनिल देशमुख, उद्धव ठाकरे आणि छगन भुजबळ व सुहास कांदे यांच्यावर बोलताना काय म्हणाल ते ऐका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर, घटी करण्यासाठी फडणवीसांनी मला पाठवलं होतं वाटाघाटी करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी.
त्यांनी म्हटलं होतं, अनिल देशमुखांनी आरोप केला आहे, उद्धव ठाकरे आणि पवारांवर आरोप करा असं फडणवीसांनी मला सांगितलं होतं. जर प्रतिज्ञापत्र करून दिलं तर ईडी सीबीआय तुमच्या मागे लागणार नाही असं म्हटलं.
साहेब, कपोल कल्पित गोष्टी त्या बोलतायत. या संदर्भात बरंच सत्य माझ्याकडे आहे, योग्य वेळी ते सत्य मी बाहेर काढीन. आज त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने सनसनी पसरवायची आहे, पण ज्यावेळेस सत्य मी बाहेर काढील त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे आज यापेक्षा जास्त याच्यावर मी बोलत नाही. खरं म्हणजे या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये तेच सरकारमध्ये होते, त्यांचंच सरकार त्या ठिकाणी होतं, त्यांच्याच काळात सगळा तो बॉम्बचा आणि शंभर कोटीचा घोटाळा झाला आणि त्यानंतर त्यांनी मला काय निरोप पाठवले या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत, काळजी करू नका, योग्य वेळी बाहेर काढेल.
बाळासाहेबांचा अपमान केलाय बुवा असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय आणि परत उद्धव ठाकरेंनी मोदींना बेअकली माणूस टीका केली.
मी कालच सांगितलं, मोदीजी कधीही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करूच शकत नाही. त्यांनी वारंवार सांगितलं आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्याकरता त्या ठिकाणी आदर्शच आहेत. पण आत्ताची स्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंचा तोल ढळला आहे, त्यांच्यावर मानसिक परिणाम झालेला आहे, त्यांना मानसोपचार तज्ञाची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की तात्काळ त्यांना मानसोपचार तज्ञांकडे नेलं पाहिजे.
सर, शे- नाशिकमध्ये दिंडोरीच्या लोकसभेमध्ये सुहास कांदे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये वाद रंगला आहे. सुहास कांदेंचं असं म्हणणं आहे की छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करतायत, तसे फोटो सुद्धा त्यांनी दाखवले. तर दुसरीकडे छगन भुजबळ म्हणतात की या कांद्यामुळे भाजपची कोंडी झाली आहे.
बघा, भुजबळ साहेब कधीच दुसऱ्या कोणाचा प्रचार करणार नाहीत. भुजबळ साहेब पूर्ण ताकदीने, शक्तीने महायुतीच्या पाठीशी आहेत, ते महायुतीचाच प्रचार करतील. अर्थात भुजबळ साहेबांमध्ये आणि सुहास कांदेंमध्ये काही डिफरन्सेस आहेत, ते आम्ही दूर करू.